नमस्कार मंडळी, आज आपण पाहतोय हुळग्याचे किंवा कुळीथाचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले शिंगोळे. जसं की हा एक पारंपरिक पदार्थ आहे, आपण त्याचप्रमाणे पाहूयात. 1 कप हुळग्याचं पीठ, 1/3 कप खोबरं किसून घेतलेलं आहे. परफेक्ट मेजरमेंटसाठी 1 टेबलस्पून इतकं मीठ आणि हाफ टेबलस्पून इतकं जीरपूड. आवडीप्रमाणे 7 ते 10 लाल ताज्या मिरच्या. आता या मिरच्यांचे दांडे काढून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत. त्यावरच मी किसून घेतलेलं खोबरं टाकलेलं आहे. खोबरं किसूनच घ्यायचं. नंतर 1 टेबलस्पून इतकं मीठ, 1/4 टेबलस्पून इतकं जीरपूड, 1/4 टेबलस्पून इतकी हळद, 1/4 टेबलस्पून इतकं धने पावडर. आता हे छान मस्त बारीक करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे, फार पाणी वापरायचं नाही आहे. 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या सोलून टाकायच्यात आणि छान व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. पुन्हा पाणी जास्त टाकायचं नाही, अगदी कमी पाण्यामध्ये, जितकं शक्य होईल तितकं कमी पाण्यामध्ये मस्त व्यवस्थित अगदी बारीक करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित वाटण तयार झालेलं आहे. आता शेंगोळीसाठी पीठ मळून घेऊया. त्यासाठी 1 कप इतकं पीठ घेतलेलं आहे हुळग्याचं किंवा कुळीथाचं. पीठ हलक्या हाताने टाकायचे, कारण हे पीठ खूप सुळसुळीत असतं आणि पटकन उडतं. वाटण घट्ट असेल तर सगळं टाका, नाही तर गरजेप्रमाणे टाका, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं. इथे मी तळहातावर थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, जेणेकरून पीठ हाताला चिकटणारही नाही आणि मिरचीमुळे हाताची जळजळ देखील होणार नाही. पीठ अगदी हलक्या हाताने मळायचं आहे, ते सुळसुळीत असल्यामुळे इकडे तिकडे उडतं किंवा सांडतं. गरजेप्रमाणे एक्स्ट्राचं पाणी घेऊन किंवा त्याच पाण्यामध्ये किंवा मसाल्यामध्ये आपलं छान पीठ तयार होतं. आता त्यावर 2 टेबलस्पून इतकं तेल टाकणार आहे आणि पीठ व्यवस्थित मळून घेणार आहे. पूर्णपणे पीठ मळायला 10 ते 15 मिनिट इतके लागतात. जितकं छान पीठ मळलं जातं तितकेच छान शिंगोळे बनतात, जाड बनत नाहीत, पातळ बनवणं सोपं जातं. मळून घोळून आता व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे. त्यातलाच एक छोटा गोळा काढून आता शिंगोळी करत आहे. पीठ मळून झाल्यानंतर मी आजीला शिंगोळे बनवायला सांगितलेले आहेत. आपण पाहूयात पारंपरिक पद्धतीने हातावरचे शिंगोळे आजी कशी बनवते ते. शिंगोळ्यांचे अनेक प्रकार भेटतात, वेगवेगळ्या पिठाचे बनवले जातात, तसेच वेगवेगळ्या पद्धतीने देखील बनवले जातात. हे पारंपरिक पद्धतीने बनवलेले वेड्याचे शिंगोळे आहेत. शिजल्यानंतर देखील हे वेडे असेच राहतात. हातावर अशा पद्धतीने शिंगोळे बनवणे ही देखील एक कलाच आहे. नाहीतर आजकाल लोक पाट्यावर किंवा पाटावर वगैरे शिंगोळे बनवतात. मी स्वतः तरी आजपर्यंत यूट्यूबवर अशा पद्धतीने बनवलेल्या शिंगोळ्यांचा एकही व्हिडिओ पाहिलेला नाही आहे. तुम्हाला जर ही पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हुळगे गरम असतात, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये सहसा हा पदार्थ खाल्ला जात नाही, परंतु पावसाळ्यामध्ये आणि विशेषतः थंडीमध्ये शिंगोळे खूप बनवले जातात. तर अशा पद्धतीने आपला शिंगोळीचा वेढा तयार झालेला आहे आणि बाकी सगळे देखील वेढे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहेत ते. हे पहा, उचलल्यानंतर देखील तुटत वगैरे नाहीत, जसे तसे राहतात, दिसायला आकर्षक दिसत आहेत. शिंगोळे बनवत असतानाच मी एका बाजूला पाणी उकळायला ठेवलं होतं. पाण्याला छान उकळी आली आहे. आता त्यामध्ये 2 चमचे इतकं तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्येच एक एक शिंगोळीचा वेढा सोडायचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने शिंगोळीचे वेढे सोडायचे आहेत. एक थर करायचा आहे आणि मग थांबायचं आहे. पुन्हा उकळी आली की पुन्हा दुसरा थर लावायचा आहे. पहा, आता ते उकळून छान वर आलेलं आहे. आता दुसरा थर लावायचा. अशाच पद्धतीने हे वेढे टाकायचे आहेत. ह्या पद्धतीने शिंगोळे टाकण्याचं कारण हेच आहे की हे वेढे एकमेकांना चिकटू नयेत आणि छान व्यवस्थित शिजावेत. उकळी आल्यानंतर आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे आणि कंप्लीट 50 ते 55 मिनिटं आपल्याला शिंगोळे शिजवून घ्यायचे आहेत. रश्श्यासाठी मळलेल्या पिठातलाच एक छोटासा गोळा काढून मी ठेवलेला आहे. आता तो हाताने कुस्करून त्यावर थोडंसं पाणी टाकून ठेवायचं आहे, म्हणजे तो पाण्यामध्ये छान विरघळतो. मसाल्याच्या भांड्यातून देखील पाणी काढून घेतलेलं आहे. ही अशी एक भाजी किंवा पदार्थ आहे की जो बिना ढवळता आणि बिना फोडणीचा बनवला जातो. रेसिपीच्या सुरुवातीला आपण ज्या प्रमाणामध्ये ज्या पद्धतीने वाटण बनवलं होतं अगदी त्याच प्रमाणामध्ये सेम वाटण आपल्याला बनवायचं आहे. आणि शिंगोळी पाण्यात सोडल्यापासून 50 मिनिटे झाली की ते वाटण याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हे पिठाचं बनवलेलं पाणी देखील त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर बिना झाकण ठेवता 10 मिनिटं शिंगोळी शिजवायची आहे की आपली शिंगोळी खाण्यासाठी तयार होते. काही क्लिप्स माझ्याकडनं डिलीट झाल्यामुळे मी थोडीशी रेसिपी तोंडी सांगितलेली आहे. आता आपली शिंगोळी खाण्यासाठी तयार आहे. हुळगे पचायला जड असल्यामुळे त्यावर कच्चं तेल टाकून खाल्लं जातं आणि महत्त्वाचं म्हणजे चव देखील खूप वाढते. तुम्हालाही आवडत असेल तर तुम्ही तेल टाकून खा. अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने बनवलेले शिंगोळे तुम्हाला जर आवडले असतील, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.